नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांचा पुढाकार. भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त ऐतवडे बुद्रुक व परिसरात विविध सामाजिक व लोकाभिमुख उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमांना माजी उपसरपंच तुकाराम खटावकर यांनी पुढाकार घेतला. वाढदिवसाचे औचित्य साधून परिसरात वृक्षारोपण व स्मशानभूमी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तसेच आरोही महिला दूध संकलन केंद्र ऐतवडे बुद्रुक यांच्या वतीनं लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांसाठी KYC प्रक्रिया दिनांक 19 व 20 डिसेंबर रोजी घरपोच व पूर्णतः मोफत करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या उपक्रमांना ग्रामस्थ, महिला, बचत गटांच्या सदस्यांसह अनेक मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी माजी उपसरपंच तुकाराम खटावकर म्हणाले की, सम्राट बाबा महाडिक हे नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्यांसाठी काम करत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त केवळ सत्कार न करता समाजोपयोगी उपक्रम राबवावेत या उद्देशाने हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अशा उपक्रमातून समाजात सकारात्मक संदेश जातो. दरम्यान पेठ नाका येथे हारतुरे न देता पर्यावरण व शिक्षणपूरक संदेश देत 5 डझन वह्या भेट स्वरूपात देऊन सम्राट बाबा महाडिक यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी उपसरपंच अजिंक्य पाटील, संतोष पाटील, बाळासाहेब नवले, सर्जेराव गायकवाड, सुरेश गायकवाड, अजित पुणेकर, सुनील पाटील, प्रताप घाडगे, ज्ञानेश्वर खटावकर, प्रवीण वंडकर, जयंत कोळी, मिलिंद पाटील, अमोल पाटील, पिंटू गायकवाड, अशोक आवटी, सुयोग अकिवाटे, अभिषेक पाटील, प्रवीण पाटील, अमोल कदम, प्रथमेश खटावकर, प्रतीक कांबळे, भानुदास कांबळे आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज माननीय सम्राट महाडिक बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त ऐतवडे बुद्रुकमध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि आज वृक्षारोपणचा कार्यक्रम घेण्याचा हेतू म्हणजे की वृक्ष जास्त प्रमाणात वाढले पाहिजेत, त्यामुळं लोकांना त्याचा आधार होईल. त्यामुळं आपल्या गावातील सर्व लोकांना माझं एक मत आहे की प्रत्येक केक कापण्यापेक्षा वाढदिवसानिमित्त एक वृक्ष प्रत्येकाने जरी लावलं तर ते आपल्या प्रदानासाठी चांगला त्याचा उपयोग होतो. त्याबद्दल मी आज बाबांना वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणच्या माध्यमातून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ऐतवडे गावातील सर्व भाजपप्रेमी, महाडिकप्रेमी सगळ्यांनी वेळात वेळ काढून वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभारी आहे.
चे युवा नेते माननीय सम्राट बाबा महाडिक, भाजपचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त ऐतवडे बुद्रुकमधील सर्व कार्यकर्ते ग्रामस्थ यांनी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बाबांना ऐतवडे बुद्रुकच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.